नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया गौतम बुद्ध आणि राहुल. राजकुमार सिद्धार्थ गौतम कपिलवस्तूचा राजपुत्र. सुख, वैभव, राजवाड्याचे वैभव, सुंदर पत्नी यशोधरा आणि नुकताच जन्मलेला गोंडस पुत्र राहुल, सर्व काही होतं. पण सिद्धार्थाच्या मनात प्रश्न होता, जगात दुःख का आहे? माणूस वृद्ध, आजारी, मृत का होतो? या सर्वातून मुक्ती कशी मिळेल? एक रात्री सिद्धार्थाने आपल्या छोट्या मुलाला राहुलला झोपलेला पाहिला. त्याच्या चेहऱ्यावर हात ठेवायचा प्रयत्न केला, पण थांबले. कारण त्याला माहीत होतं, जर राहुल जागा झाला तर तो या मार्गावर कधीच जाऊ शकणार नाही. शांतपणे नजरेतून प्रेम झरलं आणि सिद्धार्थ महालातून बाहेर पडले. ज्ञानाच्या शोधात. ही होती महान त्यागाची रात्र. सिद्धार्थाने कठोर तपश्चर्या केली, ध्यान केलं आणि शेवटी बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्त केलं. तो झाला गौतम बुद्ध. त्याने जाणलं, दुःखाचं कारण तृष्णा आहे आणि तृष्णा संपली की मुक्ती मिळते. आता त्याने ठरवलं, मी हे ज्ञान जगाला देईन. काही वर्षानंतर बुद्ध कपिलवस्तूला परत आले. संपूर्ण राजवाडा त्यांच्या स्वागतासाठी सजला होता. राजा शुद्धोधन आणि यशोधरा यांच्या डोळ्यात पाणी होतं. राहुल आता छोटा पण बुद्धिमान मुलगा झाला होता. त्याने आपल्या आईला विचारलं, आई, हा कोण आहे? सगळे यांना एवढा मान का देत आहेत? यशोधराने हलक्या स्वरात म्हटलं, बाळा, तो तुझा वडील आहे. सिद्धार्थ, जो आता बुद्ध झाले आहेत. राहुल धावत बुद्धांकडे गेला आणि म्हणाला, मला माझं वारसं हवं आहे बाबा, मला तुमचं धन हवं आहे. बुद्ध हसले. त्यांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, राहुल, मी तुला राजपदाचं नव्हे तर ज्ञानाचं धन देईन. दुसऱ्या दिवशी बुद्ध म्हणाले, राहुल, तुला हवं असेल तर तू माझ्यासोबत ये, मी तुला सत्याचा मार्ग दाखवेन. राजा शुद्धोधन आणि यशोधरा दोघेही थोडं थांबले. आईच्या डोळ्यात अश्रू, पण अभिमानही होता. राहुलने आईच्या पायाला नमस्कार केला आणि बुद्धांसोबत निघाला. बुद्धांनी त्याला दीक्षा दिली. तो झाला श्रामण राहुल, बुद्धांचे पहिले भिक्षूपैकी एक. एक बालभिक्षू, पण ज्ञानासाठी उत्सुक. एका रात्री राहुलने बुद्धांना विचारलं, भंते, सत्य म्हणजे काय? बुद्ध म्हणाले, राहुल, सत्य म्हणजे ते जे तुझ्या मनात शुद्धतेने उत्पन्न होतं. खोटं बोलणं म्हणजे स्वतःलाच अंधारात ठेवणं. नेहमी सत्याचं पालन कर, कारण सत्य म्हणजेच बुद्धत्वाचा मार्ग.
ते म्हणाले, राहुल, जसा आरसा आपलं खरं प्रतिबिंब दाखवतो, तसं तुझं मन सत्य आणि करुणेने भरलेलं असेल तर तुला जगातील प्रत्येक जीवात बुद्धत्व दिसेल. राहुल नंतर एक ज्ञानी भिक्षू झाला. त्याने आपल्या वडिलांचा मार्ग स्वीकारला, करुणा, संयम आणि सत्याचा मार्ग. बुद्ध आनंदाने म्हणाले, आज माझं खरं धन राहुललाच मिळालं आहे. संपत्ती नाही, ज्ञान हेच खरे धन आहे. प्रेम म्हणजे आसक्ती नव्हे, समज आहे. पालकाचा खरा वारसा म्हणजे सत्य, शांती आणि करुणा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले गौतम बुद्ध आणि त्यांचा पुत्र राहुल. राहुलने पण बुद्धत्व स्वीकारले होते. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.